Shri swami samarth. तुमचं आपल्या स्वामी परिवारामध्ये खूप खूप स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? नक्कीच आनंदात आणि मजेत असाल. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तुमच्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न जमत नसेल किंवा तुमचा भाऊ असेल, बहीण असेल, तिचं लग्न जमत नसेल तरी यासाठी अत्यंत साधा आणि सोपा उपाय सांगणार आहे. हा उपाय अत्यंत श्रद्धेने आणि मनापासून केल्यानंतर तुमच्या मुलाचं, तुमच्या भावाचं, बहिणीचं एका महिन्यामध्येच 30 दिवसांमध्येच लग्न ठरेल. हा एवढा प्रभावशाली उपाय आहे. हा उपाय करण्यासाठी खूप साधा आहे, सोपा आहे, पण याचा रिझल्ट 1001% आहे. एक महिन्याच्या आत, 30 दिवसांच्या आत तुमच्या भावाचं, बहिणीचं, मुलीचं लग्न होणार हे 100% नक्की आहे. बऱ्याच वेळेला काय होतं, आपला मुलगा किंवा मुलगी दिसायला सुंदर असते, जॉब चांगला असतो, पेमेंटही चांगलं असतं, तरीही आपल्या मुलाचं किंवा आपल्या मुलीचं लग्न जमत नाही किंवा आपल्या भावा बहिणींना स्थळं येतात पण समोरून होकार येत नाही. बऱ्याच वेळेला होकारापर्यंत गोष्ट जाते पण शेवटच्या क्षणाला असं काहीतरी होतं की ते लग्न मोडतं. अशी जर परिस्थिती होत असेल तर किंवा लग्न होण्यासाठी सतत काही ना काही अडचणी येत असतील, अडथळे येत असतील, विघ्ने येत असतील, तर हा उपाय केल्यानंतर 30 दिवसाच्या मध्ये नक्कीच 1001% मुलाचं, मुलीचं किंवा तुमच्या भावाचं, बहिणीचं लग्न होईल. हा उपाय कोणता आहे? या उपाय करण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक नारळ आणि लाल कलरचा कपडा. फक्त या दोन गोष्टी लागणार आहेत. हा उपाय आपण घरच्या घरी अगदी 5 ते 10 मिनिटात करू शकतो. एक आणि जे आपण नारळ घेणार आहोत ते पाण्याचं नारळ हवं, त्याला शेंडी असायला हवी. कोणताही आपण जेव्हा पूजा करतो किंवा सात्विक उपाय करतो किंवा देवाचं काम करत असतो तेव्हा आपण जे नारळ घेतो ते पाणीदार असावं, त्या नारळामध्ये पाणी असायला हवं. कोणतंही आपल्या घरात जुनं नारळ ज्यामध्ये पाणी नाही असं नारळ कधीच शुभ कामासाठी वापरू नये. त्यामुळे चांगलं नारळ घ्या, एक लाल कलरचा कपडा घ्या आणि कोणत्याही मंगळवारी मुलगा हा उपाय करू शकतो ज्याचं लग्न जमत नाही, जिचं लग्न जमत नाही ती मुलगी हा उपाय करू शकते किंवा त्या मुला मुलीचे आईवडील करू शकतात किंवा जर तुमची बहीण असेल, भाऊ असेल तर तुम्हीही तो उपाय भावा बहिणीसाठी उपाय करू शकता. म्हणजेच हा उपाय कोणीही करू शकतो. याचा रिझल्ट तुम्हाला 30 दिवसांमध्ये मिळणार आहे. 30 दिवसांच्या आत 100% लग्न होईल.
कितीही अडचणी आल्या तर त्या सर्व दूर होतील व तुमचं लग्न होईल. आपल्याला करायचं काय आहे? मंगळवारी सकाळी लवकर उठून आपल्याला सकाळी 8 वाजायच्या अगोदर हा उपाय करायचा आहे. आपल्याला सकाळी उठल्यानंतर आंघोळ करायची आहे. आंघोळ केल्यानंतर रोज जी आपण देवपूजा करतो ती देवपूजा करून घ्यायची आहे. देवघरामध्ये अगरबत्ती, दिवा लावायचा आहे आणि जे आपण नारळ घेतलेला आहे ते घ्यायचं आहे. जो लाल कपडा घेतलेला आहे तो देवघरासमोर ठेवायचा आहे. त्या लाल कपड्यावर आपण जे नारळ आणलं आहे ते नारळ ठेवायचं आहे. त्या नारळाला हळद कुंकू व्हायचं आहे व त्या नारळाला असे दोन हात लावून आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो वासुदेवाय, ओम नमो वासुदेवाय ह्या जप आपल्याला एक माळ करायचा आहे. त्या नारळाला दोन्ही हात लावायचे आहेत. जेव्हा आपण हा जप करतो तेव्हा कशासाठी हा उपाय करतोय, या उपायामध्ये सर्वात जास्त महत्त्वाचं आहे ते म्हणजे इंटेन्शन. कोणताही उपाय हा आपल्या इच्छाशक्तीवर आणि आपल्या इंटेन्शनवर काम करत असतो. त्या उपायामध्ये आपण आपली किती इच्छाशक्ती लावतो, त्या उपायावर आपण आपली किती इच्छाशक्ती लावतो, किती इंटेन्शन टाकतो, याच्यावर हे असतं की तो उपाय किती कारगर ठरेल. त्यामुळे हा उपाय करताना तुमचा पूर्ण विचार करायचा की तुम्हाला स्थळ आले आहे, होकार आला आहे, तुमचं लग्न ठरलं आहे, तुम्ही लग्नानंतर खूप खुश आहात. म्हणजे तुम्ही ज्या गोष्टीसाठी करताय त्या गोष्टी होत आहेत, त्या मनामध्ये आनंदी होऊन तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा मंत्र म्हणायचा आहे, ओम नमो भागवते वासुदेवाय नमः. एक माळ जप करायची आहे त्या नारळाला दोन हात लावून. हा जप झाल्यानंतर ते नारळ आपल्याला हातावर पकडायचं आहे आणि त्या नारळाला आपलं नाव, तुमचं जे गोत्र असेल आणि तुमचं वय काय असेल ते वय सांगायचं आहे आणि प्रॉब्लेम काय, तुम्हाला स्थळं येतात पण होकार येत नाही किंवा तुम्हाला स्थळंच येत नाहीत किंवा तुम्हाला लव्ह मॅरेज करायचं आहे, घरचे मान्य करत नाही आहेत, जोही काय तुमचा लग्नाविषयीचा प्रॉब्लेम असेल तो सांगायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे की ही ही माझी अडचण, हा हा माझ्या लग्नात अडथळा येतोय, तो दूर करा, दूर हवा, यासाठी मी प्रार्थना करत आहे. यामुळे मला पूर्ण विश्वास आहे की हा उपाय केल्यानंतर 30 दिवसांच्या आतमध्ये माझे लग्न होईल आणि 100% हा उपाय केल्यानंतर माझे 30 दिवसांच्या आत लग्न होणारच आहे आणि लग्न होण्यासाठी ज्याही काही अडचणी आहेत त्या पूर्णपणे दूर होणार आहेत.
हे सर्व तुम्हाला नारळ हातात घेऊन बोलायचं आहे आणि ते नारळ ते तुम्हाला कपड्यावर ठेवायचं आहे. आणि तुमच्या घरात जर शेंदूर असेल किंवा गुलाल असेल तर गुलाल आपल्याला तेलामध्ये मिक्स करून किंवा शेंदूर चमेलीच्या तेलामध्ये मिक्स करून आपल्याला त्या नारळावर बोटाने किंवा काडीने, काडीच्या डब्बीने किंवा डब्बीच्या काडीने आपल्याला श्रीराम हे नाव त्या नारळावर लिहायचं आहे. श्री आणि राम हे शब्द लिहायचे आहेत आणि त्या नारळाला त्या कापडासहित गाठ बांधायची आहे. गाठ बांधल्यानंतर हे नारळ आपल्याला घरामध्ये एखाद्या उंच ठिकाणी ठेवून द्यायचे आहे. म्हणजे त्या नारळाला हात लावायचा नाही, कोणीही त्या नारळाला स्पर्श करायला नाही पाहिजे, अशा ठिकाणी ते नारळ आपल्याला ठेवून द्यायचे आहे. हा छोटासा साधा उपाय जर तुम्ही केला तर तुम्ही बघा, हा उपाय ज्या दिवशी तुम्ही केला आहे त्या दिवशीपासून 30 दिवसाच्या आत तुमचं लग्न हे झालेलं असेल, तुमचं हे लग्न ठरलेलं असेल. तसेच ज्यांचं लग्न जमत नाही त्यांनी प्रत्येक गुरुवारी आपल्या कपाळाला हळदीचं एक टिळा लावायचा आहे, हळदीचा टिका लावायचा आहे किंवा पिवळ्या कलरचे कपडे गुरुवारी परिधान करायचे आहेत. कारण गुरुवारी पिवळ्या रंगाचा जास्तीत जास्त वापर केल्याने आपला गुरुग्रह स्ट्रॉंग होतो आणि जेव्हा आपण गुरुग्रह स्ट्रॉंग असतो तेव्हा आपला गुरुग्रह स्ट्रॉंग असतो तेव्हा आपल्या लग्नात येणाऱ्या अडचणी ह्या कमी होतात. तसेच ज्या मुलामुलींचे लग्न जमत नाही त्यांनी नेहमी आपल्यासोबत मुलींनी आपल्या पर्समध्ये आणि मुलांनी आपल्या खिशात हळकुंड ठेवायचं आहे आणि रोज रात्री झोपताना ते हळकुंड आपण आपल्या उशीखाली ठेवायचं आहे. हे छोटे छोटे उपाय आहेत, पण हे जर उपाय जर तुम्ही रेग्युलर केले, 30 दिवस केले आणि जो नारळाचा उपाय आहे तो एकदाच आपल्याला करायचा आहे, एकाच मंगळवारी करायचा आहे. एकदाच हा उपाय केला तर 30 दिवसांच्या आत तुमचं लग्न 100% होणार. त्यामुळे तुमच्या घरात कोणीही असो, आई असो, वडील असो, बहीण असो, भाऊ असो, त्यांनी हा आपल्या भावा बहिणींसाठी, आईवडिलांनी आपल्या मुलांसाठी किंवा मुलामुलींनी स्वतःसाठी हा उपाय करा. आणि एवढ्या दिवस जे लग्न तुमचे एवढ्या दिवस अडचणी येत होत्या त्या 100% दूर होतील आणि येणाऱ्या 30 दिवसांमध्ये तुमचं लग्न होईल, तुमच्या घरामध्ये शेहनाई वाजेल हे नक्की. Shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि कमेंटमध्ये Shri swami samarth लिहायला विसरू नका. आपली कर्म आणि स्वामी महाराजांची सेवा आणि नामस्मरण जर आपलं चालू ठेवलं तर आपल्याला कोणतेही सुखदुःख सामोरं जायला स्वामी महाराज नेहमी पाठीशी असतात आणि स्वामी महाराज दुःख स्वतःच येऊ देत नाहीत आपल्या आयुष्यात. स्वामी महाराज त्याला स्वतः सामोरे जातात, आपल्यासोबत असतात. अशक्य ही शक्य करतील स्वामी.